आधीच टेलरवाल्याकडे एवढी गर्दी झाली आहे आणि आता आपण जर घरगुती टेलरला जरी सांगितलं माझा ब्लाऊज शिवून दे तरी ती नकरचकर करत असते. ती देखील म्हणते नाही आता जमणार नाही, एवढे ब्लाऊज आहेत असं तसं. तर आपल्याजवळ साड्या असतात, नवीन साड्या घ्यायच्या, मग त्यांच्यावरती आता ब्लाऊज कोणतं घालायचं? तर जर अशा आपल्यामध्ये तर एवढं चिंता करायची काही गरज नाही, कारण आपण भन्नाट आयडिया काढतच असतो. त्या भन्नाट आयडियामध्ये ही एक आयडिया आहे, ती म्हणजे आपण मल्टी कलरमध्ये ब्लाऊज एक खरेदी करून घ्यायचं. रेडीमेड किंवा ऑनलाईन कुठूनही आपण ब्लाऊज खरेदी करून घ्यायचं आणि ते ब्लाऊज आपण कितीतरी साड्यांमध्ये घालू शकतो, लेहंगामध्ये घालू शकतो, नवरात्रीमध्ये घालू शकतो. प्लस आपल्याला ते जरदोशीचं मिळू शकते, जसं पाहिजे तसं मिळेल आणि तेही कमी किमतीमध्ये तीनशे ते चारशेपर्यंत आपल्याला छान ब्लाऊज मिळून जाते. जर आपण बाहेर ब्लाऊज शिवायला गेलं तर आपल्याला अस्तरचे पै अस्तरचे वेगळेच पैसे मोजावे लागतात. प्लस पायपिंग जरी लावले तरी वीस रुपये वाढतात, पॅच जरी लावला तर दहा रुपये वाढतात. असे कुठे कुठे पैसे वाजून ते पाचशे रुपयाला ब्लाऊज होते. हां ठीक आहे, तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहत असाल तर तुम्हाला कमी किंमत मोजावी लागत असेल, पण सिटीमध्ये पुणे आणि मुंबई शहरामध्ये जर तुम्ही आता ब्लाऊज शिवायला गेले तर भरपूर सारे म्हणजे सहाशे सातशे रुपये तर तुम्हाला नुसते ब्लाऊजचे मोजावे लागतील. तर तुम्ही कधीच रेडीमेड ब्लाऊज मल्टी कलरचं ब्लाऊज खरेदी केलं नसेल आणि तुम्हाला वाटत असेल ते मॅच होईल का, तर स्क्रीनवरती तुम्ही बघत आहात साडीवरती अगदी छान मॅच झालेले आहेत. जे आपण घालतो ते फॅशन असते आणि आपलं बघून जे घालतात तो हेवा असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. जे आपल्याला आवडतं ते आपण नक्कीच घालायला हवे. यामध्ये आपण ब्लॅक, अरे अरे ब्लॅक कलर नको, सणेसुने कुठं ब्लॅक कलर आपल्याला घालायचा नाही आहे. तर आपल्या साड्या हे लाल पिवळ्या अशा असतात, मस्तपैकी गुलाबी आकाशी अशा कलरच्या साड्या असतात, त्यांच्यामध्ये आपल्याला छान असं आपल्याला मल्टी कलरमध्ये ब्लाऊज घ्यायचं आहे आणि अजिबात चिंता करायची नाही, ते आपण कर दाबू शकतो, म्हणजे आपल्या फिटिंगचं करू शकतो, हात शिलाई देखील आपण करू शकतो, काही दिसत नाही. जर असं भरलेलं ब्लाऊज असेल तर त्याच्यामध्ये शिलाई देखील दिसत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.